मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री devendra fadnavis, ajit pawar यांच्या हस्ते इंग्लंडवरुन आणण्यात आलेली वाघनखं आणि शिवकालीन शस्त्र संग्रहालय यांचे उद्घाटन होणार आहे. Satara तील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय उद्घाटन, त्यानंतर नवीन शासकीय विश्रामगृह उद्घाटन आणि त्यानंतर जिल्हा परिषदेच्या बहुउद्देशीय सभागृहात शिवशस्त्र शौर्यगाथा हा कार्यक्रम होणार आहे. तर या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री devendra fadnavis, ajit pawar यांच्या हस्ते इंग्लंडवरुन आणण्यात आलेली वाघनखं आणि शिवकालीन शस्त्र संग्रहालय यांचं उद्घाटन होणार आहे. Satara तील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय उद्घाटन, त्यानंतर नवीन शासकीय विश्रामगृह उद्घाटन आणि त्यानंतर जिल्हा परिषदेच्या बहुउद्देशीय सभागृहात शिवशस्त्र शौर्यगाथा हा कार्यक्रम होणार आहे. तर Satara त आज शिवकालीन शस्त्र संग्रहालयाचं उद्घाटन होणार आहे. इंग्लंडवरून आणलेली वाघनखं ही नागरिकांना आता पाहता येणार आहेत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते Satara मध्ये शिवशस्त्र शौर्यगाथा कार्यक्रमांचं आयोजन होत आहे. तर आता Satara मध्ये आज शिवकालीन शस्त्र संग्रहालयाचं उद्घाटन असल्यामुळे इंग्लंडवरून आणलेली वाघनखं आता नागरिकांना पाहता येणार आहेत. शिवप्रेमींसाठी अगदी आनंदाची बातमी आहे. इंग्लंडवरून आणलेली वाघनखं आता नागरिकांना पाहता येणार आहेत.
मी सध्या याच जे छत्रपती शिवाजी संग्रहालय आहे, ज्या संग्रहालयामध्ये ही इंग्लंडवरून आणलेली वाघनखं जी ठेवण्यात आलेली आहेत आणि त्याचबरोबर इतर शस्त्र जी आहेत शिवकालीन शस्त्र, त्याचं प्रदर्शनाचं उद्घाटन हे या सर्व मान्यवर जे मंत्रिमंडळातले मोठे सर्व मंत्री आहेत ते करणार आहेत आणि या ठिकाणीच हे वाघनखी आतमध्ये ठेवण्यात आलेले आहेत. तब्बल 7 महिन्याच्या कालावधीसाठी ही वाघनखं या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता ह्या संग्रहालयाला अनोख्या पद्धतीनं सजवण्यात आलेलं आहे. सर्व Satara शिवमय झालेला आहे. खरं तर प्रत्येक ठिकाणी फुलांची आरास असेल, त्याचबरोबर रांगोळ्या काढण्यात आलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात आज Satara मध्ये शिवप्रेमी येतील आणि या सोहळा आपल्या डोळ्याने पाहतील आणि तशा पद्धतीचं कार्यक्रमाचं नियोजन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. जय्यत तयारी आहे, तेवढीच सुरक्षा व्यवस्था देखील इथं मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेली आहे. एकूणच हा कार्यक्रम किती मोठा होतो हे पाहावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट अनुराग दिवारसह तुषार तपासे, झी मीडिया, Satara.
Zee 24 taas.